MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
राष्ट्रीय समाज पक्ष, सत्यशोधन समाज प्रबोधन राष्ट्र संघटन. प्रति माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य. माननीय शिक्षण मंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य. विषय: राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने सातत्य मागणी एक देश एक शिक्षण ही संकल्पना महाराष्ट्र राज्यात लागू केल्याबद्दल अभिनंदन पत्र माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार साहेब मार्फत. महोदय, राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आपणास आणि संपूर्ण प्रशासनास एक देश एक शिक्षण या संकल्पनेच्या अंमलबजावणीसाठी मनपूर्वक अभिनंदन. महाराष्ट्र राज्यात C B S E pattern लागू करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतल्याने राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना समान दर्जाचे व गुणवत्तापूर्ण शिक्षण उपलब्ध होईल. हा निर्णय शिक्षणातील असमानता दूर करून ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांना समान संधी निर्माण करणारा आहे. माजी मंत्री तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष राष्ट्रनायक माननीय महोदय महादेव जानकर साहेब यांनी या विषयावरती सातत्याने आवाज उठवला होता. आज त्यांची ही दूरदृष्टी प्रत्यक्षात येत आहे याचा आम्हाला अभिमान आहे. शिक्षणाच्या माध्यमातून सामाजिक समता व राष्ट्र उभारणीच्या दिशेने टाकलेले हे महत्त्वपूर्ण पाऊल खूप कौतुकास्पद आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीत आपले योगदान महत्त्वपूर्ण आहे. भविष्यातही विद्यार्थ्यांच्या हितासाठी असे सकारात्मक निर्णय घेतले जातील अशी आम्हाला खात्री आहे. पुन्हा एकदा आपल्या प्रयत्नांसाठी आपले मनपूर्वक अभिनंदन व पुढील कार्यासाठी खूप शुभ खूप खूप शुभेच्छा. माननीय सोमा आबा मोटे, महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष. माननीय सतीश बिरानारवर, जिल्हा अध्यक्ष. माननीय नवनाथ बिरा मदने, जिल्हा सचिव. माननीय डॉक्टर संतोष लवटे, सांगोला तालुका अध्यक्ष.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.